माझ्या घरी
लोक राहिले राहायचे.
दादा येऊ लागले, मम्मी येऊ लागली सोबतच्या घरांपर्यंत का नाही. मी भैया मामा गेला तो ते चालला गाडीवर.
किती झाले फॉलो इंस्टाला?
कसं वाटलं हर्षू आता?
चांगलं.
ते भाऊ काय म्हणतो तुला?
मग का नऊ हजार आठशे झाले भाऊ फॉलोअर्स, चार वाढले आज सकाळी. तर चालले आता आम्ही. चला दादा, चला अक्का.
चला चला चला.
दादा येऊ लागले. दादा येऊ लागले. साक्षी.
हाय सगळ्यांना, आता आम्ही आलोय घरी आहे ना मम्मी?
हम्म.
आता आम्ही आता आम्ही का दहा दहा पंधरा मिनटं झाले असं आलोय. हे बघा बाहेरचं वातावरण लय हे बघा झालं बाहेरचं वातावरण, आभाळा वाटतं आहे ना. हम्म. तुम्हाला सांगते, आम्ही गावाहून आलो ना, खूप मजा येते गावाला, मामाच्या गावाला. काय काय करते? काय नाही ग. मी व्हिडिओ करते तिथे. काय करते तुम्ही? मामी आज काय ए, आज काय स्पेशल बनायचं?
बिर्याणी.
हम्म. आता मम्मीने काय दीदी, तुम्ही चला, मी तुम्हाला तिकडे मम्मी ए, पप्पा का बसले तुम्हाला दाखवते. तिथे बंद कर. तिकड टीव्ही चालू आहे, तर आवाज येईल तुम्हाला.
बाई, ते पेडा ते पेढे खात जाऊ त्याला.
हे बघा आता संध्याकाळ झाली, मजाच राहती. मग मामाच्या गावाला आलं तर करमत नाही, आईला करमत नाही ना ग मम्मी? काय जीव लागत नाही ग एखादं गावाला पुरतं. हा, तर मामाच्या गावाला आमचं माव खूप जीव लाग लागतं. कोणाला कोणाला ते गाव आवडत नाही, मला आवडतं जादा कोणाचं गाव, आणि ते गाव आवडतं. ते गाव गाव लय भारी ना, है ना मम्मी? चार पाच घरामुळे आपलं गाव वाटतं, पण आता कोणी बिल्डिंग बांधलं ना असं वाटत सिटीच लगे ती है ना, सिटी सिटीच वाटते ती लगे.
हम्म.
बापरे मम्मी, आपल्या लोकांना आपल्या इथं भाजी झाली. हे बघा तुम्हाला काही चिकन दिसणार नाही आता. आणि इथं भात, इथं बिर्याणी शिजते. मम्मी इथं आता भाकरी करच्या का? ते बाकीचे सामान तिकडे मागच्या अर्थ नव्हतं ते. तुम्हाला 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 माहित असेल ना, तो काही काही दिवसानंतर आपल्याला आपल्या घरी जायचं टायमाला आपल्या आईकडे असलं की आपल्याला रड येत आहे ना ग.
हम्म.
जे आता महिने राहिले की तसंच राहतं, दुःख दुःख राहतं आपल्यासाठी.
चार पाच वाजेला आले होते.
खूपच ताण लागली. तुम्ही काल साईड पाहिलं का माझा मॅगीचा? ब- बघितला असेल तर सांगा कसा वाटला कमेंटमध्ये.
खूप ताण लागले ते आईच्या गावाला, मामाच्या गावाला असतं ना मामाच्या.
हर्षू, कोथिंबीर घे बरं. कोथिंबीर चिर बरं, काही चांगला कलर नाही आला बिर्याणीला.
आता मी कोथिंबीर चिरणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कशी चिरता वेळेस. काय काय जणांचं बोट जातं ना.
पटकन चिर बरं हर्षू, काही करतो तुला भात.
आता लवकर चिर चिरायची चिरताय फास्ट. नंतर टाकायला बिर्याणीत तो लग बिर्याणी होच. तर मी तुम्हाला बोलत राहीन. तुम्ही तुम्हाला वाटत असेल हिशले बोलत राहिली आता. मला माहिती आहे का माहेर म्हणजे काय असतं? माहिती आहे मी तुला माहेर म्हणजे काय असतं? मी सांगते माहेर म्हणजे काय असतं. माहेर म्हणजे आपल्या मम्मीचं घर असतं. आपल्या मम्मीकडे जावं वाटतं आपल्याला. आपल्या मम्मीकडे आता पप्पाने आणलं, काय आणलं पप्पा?
मेथीची भाजी, कोथिंबीर, लांडगा.
लांडगा आणला का पप्पा ना? लांडगा नाही आणला असं, लिंबू लिंबू आणले असन, लिंबू ते तिकडं.
मग आणलाय बाबा लांडगा. पप्पा लांडगा आणला आहे का नाही बाप्पा?
हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आणलं. आणि माहेर म्हणजे एका मुलीचं अं, मम- मम्मीच्या माहेर, त्याला असं माहेरच म्हणतात आहे ना ग मम्मी? माय माहेराला कोण कोण जायले कोण सा मला माहिती आहे सगळ्यात जात असन ते म्हणत असन कोण विचारती. असंच गंमत करायची मजा असती. कधी आता आता परवापासून शाळा जायचंय. आता आज नाही गेलते मी शाळेत, आजच आले हाय ना मम्मी? आपण थकून. मम्मी तू काय बोलत नाही आज मला, हम्म हम्मच करायली.
मला करवंदी नाही शिवाय.
बाई मम्मीला मम्मीच्या मम्मीला मम्मीच्या मम्मीला चुकीचं म्हणले. मम्मीच्या मम्मीला करमत नाही ना दोघीला, तर मग त्यांचा जीव कस का लागणार, कसं बोलणार हे आपल्याला माहीतच नसेल ना. तर तुम्हाला माहित नसेल माहेर कसं असतं कसं. आता कुकरची शिट्टीच झाली, शिट्टी होती आहे. मला तर मामाच्या गावाला असं वाटतं अजून आहे मी मामाच्या गावाला. मामाच्या गावाला खूप कम करमत मला, पण आता शा इथं याच लागन वा गावाला शाळामुळं राहायला.
हा बाप्पा, माझी बाजू करतो का?
आता शाळेत राहायसाठी याच लागतं, काय करत्या.
काय जात रे दादू कुत्रे मांजराचं?
कोण कोण
अरे अभ्यासात लक्ष दे. ते राणी मावशी पोरग पाय पाय पुढं
सकाळी उठले.
मग ते का देवाची कोणती होती?
चाल.
हं.
शांत देवाची काय माहिती.
चला चला जाऊया आपल्या चॅनलला भेटूया, आपल्या चॅनल भेटूया.
हर्षू, पाणी वल्ल करा बरं.
हे बघा आमच्या घरात झाली मांजर. हे बघा, हे बघा आमचं मग मागच्या कॅमेरा मांजर आली आमच्या घरात आहे ना ग मांजरी गेली पोळ मांजर.
दहा काय सांग. बापरे, मम्मी काही दादा करत राहिले बाबा.
तर भाकरी झाल्या, थापले भाकरी, एक भाकर झाली, ते झाले. अजून पाणी राहिलेस, पाणी टाकायचं.
मला तर मम्मीला लय टेन्शन आहे.
खूप खूपच ताण लागली.